मुंबईत जमावबंदी, मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे आदेश. मुंबईत अठरा जानेवारीपर्यंत लाऊडस्पीकर, वाद्य आणि बँड वाजवण्यास तसेच फटाके फोडण्यास मनाई करण्यात आली आहे. कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आल्यानं पाच किंवा त्याहून अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई. जमावबंदीच्या काळात सभा, आंदोलन आणि न्यायालये, सरकारी कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्थांभोवती एकत्र येण्यास सक्त मनाई. सार्वजनिक ठिकाणी घोषणाबाजी आणि निदर्शनं करण्यास बंदी. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. याउलट हे नियम मुंबई पोलिसांनीही जमावबंदी मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लागू केल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर विधिमंडळात मंगळवारी निवेदन दिले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण देणार हा आपला शब्द असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यात येईल, यासाठी जे शक्य आहे ते सर्व काही करण्यात येईल. तसेच एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या ज्या जुन्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या रक्ताच्या नात्यातील लोकांनाही त्याचा फायदा होईल. सरकार सकारात्मक असल्याचे मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितले. यासह मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्री शिंदे यांनी विधिमंडळात निवेदन दिल्यानंतर मराठा आंदोलन उभारणारे मनोज जरांगे पाटील यांनीही त्यावर प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्र्यांनी दिलेली फेब्रुवारीची डेडलाईन फेटाळून लावत जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरच्या आत मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी भूमिका घेतली. मुंबईत महिनाभर जमावबंदी. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात काही दिवसांपासून सोशल मीडियावर मेसेजेस व्हायरल होत आहेत. मुंबईत मराठा आरक्षणाच्या मोर्चा काढण्यासंदर्भात हे मेसेजेस आहेत. राज्यातील सर्व मराठा बांधवांनी मुंबईतील मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन या मेसेजमधून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आणि मुंबई पोलीस सतर्क झाले असल्याची चर्चा आहे. मुंबई पोलिसांनी मुंबईत किमान महिनाभर जमावबंदी लागू केली आहे. पोलिसांनी संपूर्ण मुंबई कलम एकशे चव्वेचाळीस म्हणजेच जमावबंदी लागू केली आहे. ही जमावबंदी वीस डिसेंबर म्हणजेच आजपासून अठरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत लागू असेल असे मुंबई पोलिसांनी आदेशात नमूद केले आहे. कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी मुंबई पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे.